प्रत्येकाला भारतीय जनता भारताचे जनक आणि भारत देशाचे भाग्यविधाता म्हटलं जातं अं, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त विश्वरत्न म्हटलं गेलं एकाच अ, मा- आमच्या दैवताला आम्ही दैवतच म्हणतो, ज्यांनी प्रत्येकाचा उद्धार केलेला आहे, या देशाचा उद्धार केलेला आहे. या देशाचे जनक मानले जातात. या देशाचा उद्धार ज- आज आजपर्यंत होतोय तो त्यांच्यामुळे होतोय. आज देश पूर्ण थाटात आहे तो त्यांच्यामुळे उभा आहे. आणि ही जयंती अ, बाबासाहेबांची आंबेडकर जयंती ही फक्त आपल्या देशातच नाही, इतर देशामध्ये सुद्धा साजरी केली जाते. संपूर्ण विश्वामध्ये ही जयंती साजरी केली जाते. हा दिवस आनंदाने साजरा केला जातो. ह्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्या देशाला प्राऊड फील झालं पाहिजे की आपल्या देशातल्या एक महान व्यक्तीची, महान योद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये तो वेगळा दिसायला मिळतो. बाकी मी
दरवर्षी तुम्ही साजरा करता तर काय बोलणार?
दरवर्षी काहीतरी विशेष आम्ही एक वेगळे काहीतरी म- लोकांच्या मनामध्ये एक वेगळी अ, एक ऊर्जा सुद्धा निर्- निर्माण करायचा प्रयत्न करतो, एक वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. संविधानाच्या संविधानाच्या संविधान निर्माते आहेत. काही लोकांना संविधानाविरोधात काही लोक आहेत, काही लोक बाबासाहेबांच्या विरोधात, पण काही लोकांना माझा असा मेसेज असेल, जे विरोधात आहेत त्यांना फक्त एकच मेसेज असेल की प्रत्येकाने बाबासाहेबांनी प्रत्येकासाठी काय योगदान केलं याचा अभ्यास केला पाहिजे, याच्याबद्दल वाचलं पाहिजे. वाचल्याशिवाय माणूस कळणार नाही ह्या माणसाने काय केलं या देशासाठी आणि प्रत्येक माणसासाठी. आज स्त्रिया असो, लहान अ, जाती धर्म असतील किंवा मोठे असतील, प्रत्येकाशी प्रत्येकासाठी बाबासाहेबांनी समान अधिकार दिले. हे प्रत्येकाला कळाले नाही, ज्यांनी वाचलं त्यालाच कळाले.
अ, सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून तुमच्या सगळे प्रेक्षकांना आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरजी साहेबांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझा मित्र मनीष आरडेजी आणि सगळे सम्राट युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्त्यांना, आयोजकांना मी अभिनंदन करतो, कारण युवकांनीच जर दुसरी पिढीला बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा संदेश नाही दिला, निरोप नाही दिला तर काय उपयोग आहे? आंबेडकरजींनी आपल्या आयुष्यात एक गोष्टीला खूप जास्त बळ दिलं आणि ते आहे शिक्षण. आणि प्रत्येक युवकांना त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा घ्यायला पाहिजे. आज मी थर्टी सेवनच्या वयामध्ये पण मी माझा पी एच डीचा अभ्यास करतो आहे. मला वाटतं प्रत्येक युवकांना शिक्षण हे आपल्या आयुष्यात महत्त्वाचं करायचं आहे आणि हेच प्रेरणा आपल्याला बाबासाहेबकडून घ्यायचं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकर
.
अ, शशिकांत अ, मोहिते जी, आप तालुका सचिव यूबीए के, आज यहाँ पे सम्राट युवा प्रतिष्ठान की तरफ से यहाँ पे अ, डॉक्टर बाबा साहब जी की जयंती बहुत धूमधाम से मनाई जा रही है, इस पे क्या बोलना चाहोगे?
मराठी बोलणार. काय बोलणार त्याच्यावर?
पूर्ण संपूर्ण देशामध्ये भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही पूर्ण संपूर्ण देशामध्ये साजरी होते आणि प्रत्येक आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये आणि या वॉर्डा वॉर्डामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आम्ही धूमधडाक्यात साजरी करतो.
ई टी व्ही ऊपर कर
प्रत्येक तालुका असो किंवा सम्राट युवा प्रतिष्ठान असेल किंवा कुठचाही प्रतिष्ठान असेल, या सर्व आम्ही एकत्र करून या सगळ्या वातावरणामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्णपणे भीम जयंती अशी जल्लोषात साजरी करतो.
मनीष आरडे है, ये इसने इकलौते ने जो चालू किया छोटे स्वरूप में, आज बहुत बड़ी संख्या में यहाँ पे। और विशेष बात यह है, यहाँ पे जो हमारे आमदार से लेके सभी यहाँ पर हाजिरी लगाते हैं और मनीष आरडे विशेष करके सभी को बाबा साहेब की एक छोटी प्रतिमा भेंट स्वरूप देते हैं। और डॉक्टर बा-, भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, इनकी विशेषता ऐसी है कि इनकी जयंती सिर्फ चौदह अप्रैल को नहीं मनाई जाती है। अब ये जो चौदह अप्रैल से शुरू हो गई है, ये मई महीने तक चलेगी, जून के स्टार्ट तक। हमारे गांव महाराष्ट्र भर में जैसे जैसे अभी आज महाराष्ट्र में सब जिधर मुंबई में उधर मना रहे हैं, तो यही लोग गांव में जाएंगे और हर गांव कस्बे में भी बड़ी धूमधाम से पूरे जून तक चलने वाली है। पूरे विश्व में एक ऐसा नेता है कि जिसकी जयंती कम से कम दो महीना चलती है। ऐसे भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर को हम सभी ने प्रणाम करना चाहिए और विशेषतः महिला, जिनको लिए विशेष योगदान और कामगार जो है, कामगार वर्ग के लिए विशेष योगदान जो दिया है बाबा साहब ने। और सबसे महत्व का तो है संविधान, जिसके ऊपर आज।